लक्ष्मी माता नाराज होण्याची तीन महत्त्वाची कारणे. नमस्कार मित्रांनो, पैसा कोणाला नको असतो? सर्वांना जास्तीत जास्त पैसा हवा असतो, पण जोपर्यंत लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत नाही तोपर्यंत आपल्याकडे पैसा टिकत नाही. तर माणसाच्या काही वाईट सवयी आहेत ज्यामुळे लक्ष्मी माता त्याच्यावर नाराज होते. चला तर मग पाहू त्या सवयी कोणत्या आहेत. पहिली सवय म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपली झोपायची जागा अस्ताव्यस्त ठेवलेली असल्यास लक्ष्मी माता नाराज होते. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर प्रथम आपले अंथरूण नीट ठेवावे, मग इतर कामे करावीत. त्यानंतर जेवणानंतर कधीही ताटात हात धुवू नये, यामुळे अन्नाचा अपमान होतो. तसेच असे केल्यामुळे अन्नपूर्णा माता आणि भगवान ब्रह्मा नाराज होतात. त्यानंतर व्यक्तीने कधीही घाण कपडे घालू नयेत. वापरलेले कपडे धुतल्याशिवाय कधीही वापरू नयेत. असे केल्यामुळे सुद्धा लक्ष्मी माता नाराज होते.